नमस्कार मित्रांनो, मी Eknath gite पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आहे, आज आमच्या सिरियलचा शेवटचा दिवस आहे शूटिंगचा आणि आम्ही वन लास्ट टाईम जातोय शूटसाठी. माझ्यासोबत आहेत निलेश गवारे आणि प्रतीक्षा पोकळे.
हॅलो.
हाय, कसं वाटतं मग शेवटचा दिवस?
काय आता चांगलं वाटतंय.
नाही,
शेवटचा दिवस आहे हे चांगलं नाही वाटत आहे, पण कामावर जातोय हे चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय सकाळ सकाळ.
हो, काय अंत असते प्रारंभ, त्याच जोशनी काम करायचं.
हो हो, क्या बात. अंत असती प्रारंभ असा अचानक अल हबीबी वल्ल वल्ल सारखा साऊंड झाला.
मला नंतर समजावा काय बोलला ते.
चला हरकत नाही. मुस्कुराते हुए चेहरे. Bye. Good morning, good morning, good morning, good morning, good morning. Saputara. और यहाँ पे हमारे पप्पू शेठ आ रहे हैं जोर से. आहा, क्या बात है. शेवटच्या दिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याने.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. क्या बात है. गणपती बाप्पा झालेला आहे. काय म्हणतो आऊ, कसं वाटतं मग तुला आता शेवटचा दिवस आहे?
छान सर.
छान,
आज शेवटचा नाहीये.
थोडं मन दुखतोय पण करू ऍडजस्ट.
करू ऍडजस्ट. रवि, कैसा लग रहा है लास्ट दिन है आज तो?
सर अभी क्या बताएं, जो भी लग रहा है अच्छा ही लग रहा है, जो भी होता सही समझ है, दूसरा पकड़ेंगे, लपेटेंगे
अच्छा लग रहा है, दूसरा शो पकड़ेंगे और क्या।
अच्छा,
साले।
हमारा जो बसाया बुसाया घर था वो तो अभी उजड़ गया है
बसाया तो
उजड़ने वाला है।
फिर से।
ठीक है, लेकिन बुसाया क्या होता है नानू?
हाँ,
बसाया तो ठीक है, पर बुसाया क्या होता है?
जो अपन एक जगह स्थायी हो जाते हैं उसी को बुसाया कहते हैं.
क्या बात है, वाह वाह.
लेकिन अब वो हो गया है जो जब चिड़िया घोंसला बनाती है और कोई आके उसको तोड़ जाए तो थोड़ा बुरा ही लगता है.
आईच्या गावात,
अब क्या करें, देखेंगे.
वाह वाह. काय राकेश, कसं वाटतं शेवटचं?
हाँ हाँ, चल आजा आजा.
आजा.
तुषार, काय वाटतं शेवटचा दिवस? काहीच नाही नाही.
आता मी डीओपी झालोय.
आता डीओपी झालं. हाँ बताओ दिलीप भाई, कैसा लग रहा है?
सब सही लग रहा है सर.
सही लग रहा है?
हाँ,
और आखिरी दिन है तो थोड़ा सा कुछ
अब जेल में से बाहर जाएंगे अपन.
कहाँ जा रहे हो?
<laughs> ऐसा मत बोलो, मैं डाल नहीं पाऊंगा.
हा बस, हे करेक्ट आहे.
चला रोहित वाचलेत काय?
विराज माझा ऐक, या राधाचं ना डोकं ठिकाणावर नाही. कसलं खूळ घालून घेतलंय डोक्यात तिने ठाऊक नाही.
तुम्हाला रीडिंग करू दे ना यार.
सुमितला सुद्धा ती काही बोलायला लागली.
चला चला चला.
अरे अडव तिला, ऐक, बापावर विश्वास ठेव.
करतोय.
हे बघ कसं आहे, मी राधाला आधी घरात घेतलं नाही, तिला स्वीकारलं नाही, सुद्धा सिद्ध झालो, तरीही अजून तुला तेच करायचं.
ठीक आहे,
खूप बोलायला लागला अचानक. कुठे कशी
मी चुकले असं वाटतंय ना तुम्हाला? मग आता तुमचा पार्टनरच सांगेल काय खरंय आणि काय खोटंय.
राधा माझा फोन दे.
नाही देणार.
तो फोनचा माणूस कुठे तो शोधा, बाहेर गेलाय कुठे.
मी इकडे आहात ना, मग कशासाठी घाबरताय? करू.
Rolling and action.
एक दिवसाची मुदत देतोय, कळलं का?
सुधीर, काय हे? कोणाशी बोलतोस आणि हे मुदत वगैरे काय आहे?
स्क्रीनशॉट द्या. टॉप अँगल पाहिजे का? हमारा आऊ सबसे महान है. आऊ की जय जयकार.
अरे वहां पे नहीं डाला था, फोरहेड में यार, फोरहेड में डाला था.
मध्ये हात बीत असेल घाल. खूप जमलाय एवढे बॉक्स. रोलिंग अँड सर पॅन कर घ्या. अँड ॲक्शन. बॉक्स खाली पडेल बघा. बघितलं, झाले पाकिट सगळे ते संपून. खाली आला तर बॉक्स घेऊया. बॉक्स घेतो खाली, बॉक्स टाक खाली, घे खाली. अरे बापरे, अजून एक बॉक्स आहे.
अरे बापरे, अजून अख्खा बॉक्स बाकी. साहेबांनी सगळं 10 मिनिटात करायचं. आवर रे. Ready ready sir, ready.
Action.
बघितलं?
काय चाललंय जावे बापू?
मला तेच कळत नाहीये काय चाललंय.
तुम्हाला कळत नाहीये? हा? मी बघितलंय तुम्ही वेळी अवेळी बाहेर जाता आणि राधाच्या खोलीबाहेर घुटमळत होता किती वेळ. नक्की काय चाललंय?
राघवेंद्र दादा, आईंना सांगा ना, माझं खरंच काही नाही.
हे बघा, माझ्या नातवाच्या संसाराचा प्रश्न आहे, खरं बोला.
चाचू बोलले, सुमित काय आहे ते सांगून टाका ना.
मी तेच शोधायचा प्रयत्न करतोय. नाही, सॉरी सॉरी, पण आई, मी रात्र रात्रभर घराबाहेर असतो कारण मी शोध घेतो.
तो कुठे जाऊ, कुठे तडमडतो, तू डायरेक्ट लेन्सच्या दिशेने बघ. कुणी व्हिडिओ काढत असेल मोबाईल मध्ये लक्ष देऊ नको, समोर बघ. असा हात कर बेटा. ते नाही का लग्नाच्या हॉलमध्ये बसले असते असं ते हांडा त्याच्यातनं पाणी येतं तसं दिसतंय. काय चंद्या, आपलं वय काय, आपण करतो काय? हे टेलिव्हिजन इतिहासात पहिल्यांदा असं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत. दादा, I love you, I love you too. हा नाही, ते वाला ते असते ना, कुसकुस होतोय. हा एक गाणे रेडी काय राधा? टेक मध्ये काही झालं, एका दोन पाकळ्या आल्या अंगावर, केसांवर, काही काही होऊ दे. Take action.
चला आता सुमित पैठणकरला बाय बाय करण्याची वेळ आली आहे. शेवटचा मेकअप काढतोय. खूप साऱ्या फिलिंग्स, खूप साऱ्या आठवणी, खूप साऱ्या गोष्टी एकत्र डोक्यात चालल्यात, पण हरकत नाही, कधी ना कधी कुठे ना कुठे थांबावंच लागतं. आणि आमच्या प्रोडक्शनने एक छान निर्णय घेतला आहे. त्यांनी सांगितलं की एक छान छोटंसं सेलिब्रेशन करायचं, कारण हा प्रवास संपला नाही आहे, हा प्रवास पूर्ण झाला आहे. म्हणून एक छान छोटंसं सेलिब्रेशन करून सगळ्यांना हसत खेळत बाय करायचे.
Three cheers for Savali hoin sukhachi.
Action.
नाशिक सोडतोय. नाशिक सोडताना ह्या 2 वर्षांमधल्या नाशिकच्या सगळ्या आठवणी डोळ्यांसमोरून फ्लॅशबॅकसारख्या निघून गेल्या. नाशिकची इतकी सवय झाली होती, नाशिक माझं शहर वाटायला लागलं होतं मला आणि कायमचं वाटत राहील. Savali hoin sukhachi मालिकेतूनच मी व्लॉग्स करायला सुरुवात केली, मी म्हणून तुमच्यापर्यंत पोचलो. हा सावलीचा शेवटचा व्लॉग, पण आपण भेटत राहू वेगवेगळ्या व्लॉग्समधून, वेगवेगळ्या व्हिडिओजमधून. सर्व प्रेक्षकांचे खूप मनापासून आभार. तुम्ही दिलेलं प्रेम, तुम्ही दिलेला रिस्पॉन्स कायम लक्षात राहील. भेटूया नवीन ब्लॉगमधून, तोपर्यंत बाय बाय.